Hello friends, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये साध्या कटोरीपासून डबल कटोरी कशी बनवायची आहे तर ती कटिंग न करता अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. 5 इंचाची कटोरी आहे, तर मी दोघंही भाग समोरासमोर अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. त्याच्या आधी मी सर्व अस्तर जोडून आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतलेली आहे. तर वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा पद्धतीने हा जिथं गोल आकार आहे तो आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. तर ते अंतर आलेले आहे 8 इंच. तर आपल्याला ते त्याचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे, तो आलेला आहे 4 इंच. तर अशा पद्धतीने मी 4 इंचावर खून करून घेतली आणि 4 इंचापासून आपल्याला 1 इंच खाली जायचं आहे आणि इथं अशा पद्धतीने खून करून घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर ह्या बाजूला हे अंतर मोजून घ्यायचं आहे आणि त्याचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे, ते आलेला आहे 4 इंच. तर 2 इंचावर मी एक खून करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी अशा पद्धतीने ठेवून इथं आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे. तुम्हाला जर 1/4 इंच लागत असेल तर 1/4 इंच सोडायचं आहे, 3 पॉईंट किंवा अर्धा इंच लागत असेल तितकं तुम्ही सोडून द्यायचं आहे. तर ही 5 इंचाची कटोरी आहे आणि शिलाई मार्जिन सोडून पुढे 2.5 इंचावर मी एक खून करून घेतली आणि ह्या खुणेपासून आपल्याला उभा टक्स मोजून घ्यायचा आहे 2.5 इंचाचा. तर अशा पद्धतीने मी उभा टक्स हा मोजून घेतलेला आहे. तर दोघंही बाजूंना मी तशाच पद्धतीने खुणा करून घेत आहे. इथं मी शिलाई मार्जिन सोडून पुढे 2.5 इंचावर थोडा हा खाली गोलाकार हा एक्स्ट्रा भाग आहे त्याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने खुणा करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे पॉइंट मिळवून घ्यायचे आहे. तर ते कशा पद्धतीने इथून आपल्याला वरती अर्धा इंच इतक्या अंतरावर एक खून करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे. जर साईज मोठी असेल तर तुम्हाला 0.75 इंच इतकं वरती अंतर ओढून घ्यायचं आहे आणि त्या इंचा पण आपल्याला त्या पॉइंट पासून अशा पद्धतीने रेषा ओढून घ्यायच्या आहेत.
तर ह्या बाजूला आपल्याला एक एक पॉइंट इतक्या अंतरावर शिलाई करून घ्यायची आहे आणि इथं पाव इंच इतका अंतरावर शिलाई करून घ्यायची आहे. तर तुम्हाला ही शिलाई आधी टक्स टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं जर गोल आकार देता येत नसेल तर आधी स्ट्रेट लाईन पकडून शिलाई करून घ्यायची आहे. इथं आपल्याला आयहुकच्या बाजूला पाव इंचावर शिलाई करायची आहे. तर अशा पद्धतीने मी ही शिलाई करून घेतलेली आहे आणि तुम्ही ती बघू शकता. मी इथं 0.75 इंचावर शिलाई केली आणि गोल आकार आहे तिथं 1 पॉइंट इतक्या अंतरावर इथं आपल्याला पॉइंट येऊ द्यायचा नाही, तर तिथं आपल्याला हलक्या हलक्या आकाराचा असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर आधी अशा पद्धतीने दोघंही बाजूंना सरळ शिलाई करून घ्यायची आहे आणि मग नंतर इथं गोल राऊंड करून घ्यायचा आहे. तर या एक्स्ट्राच्या भागाचं काय करायचं आहे तर तेही आपल्याला अशाच पद्धतीने इथं शिलाई सरळ करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा पॉइंट मी इथं मिळवून घेतलेला आहे आणि मग आपल्याला इथं थोडा गोल आकाराने अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे हाही पॉइंट आपला इथं दाबला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने मी कुठेही कटिंग न करता छान पद्धतीने Double Katori ही तयार करून घेतलेली आहे.
या कटोरीला आपण आधी 2.5 इंचाचा टक्स आहे त्याला शिलाई करून घेतली, तर आपल्याला या दुसऱ्या कटोरीला पूर्ण गोल राऊंड जिथं आहे तिथं शिलाई करून घ्यायची आहे आणि मग नंतर उभा टक्स आहे 2.5 इंचाचा तर तो पूर्ण नंतर करून घ्यायचा आहे.
तर आधी आपण ज्या कटोरीला मध्ये सेंटर देऊन ज्या पद्धतीने पॉईंट दिलेले आहेत सेम त्याच पद्धतीने ह्या बाजूलाही करून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन सोडून 2.5 इंचाची खूण करून घ्यायची आहे आणि मग उभा टक्स आहे त्याचा पॉईंट देऊन घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला वरती आपण जे पॉईंट मिळवलेले आहेत त्या सरळ रेषेने ओढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्याच पद्धतीने जसे सरळ आहेत तर त्या सरळ रेषेमध्ये आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आणि जिथं पॉईंट येत आहे हा पॉईंट आपल्याला शेवटी गोल राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. तर तो कसा, तर ते पुढे आपण बघणारच आहोत. तर अशा पद्धतीने मी दोघंही बाजूंना दोन पद्धतीत कटोरी साध्या कटोरीपासून Double Katori अगदी सोप्या पद्धतीत करून दाखवलेली आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. तर शेवटी मी आधी गोल राऊंड करून घेतला आणि मग मी उभा टक्स आहे त्याला शिलाई करून घेत आहे, खालच्या एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेत आहे. तर हा उभा टक्स आपण जिथंपर्यंत शिलाई केलेली आहे तिथंपर्यंत परफेक्ट जाऊ द्यायचा आहे, पण वरती तिथं पॉईंट येत आहे तर त्या पॉईंटला आपल्याला इथं थोडा गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने मी गोल आकार करून घेत आहे आणि त्याच्यावरती शिलाई करून घेत आहे. तर दोघंही आपण जर आधी गोल आकाराला शिलाई केली तरीही चालेल किंवा उभा टक्स त्याला शिलाई केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने मी छान अशा Double Katori तयार करून घेतलेली आहे.